इकडे शिंदे गट अजित पवारांवर भडकलाय, तर दुसरीकडे भाजपनं थेट अजित पवारांच्या बारामतीत Devendra Fadnavis आंचं बॅनर लावलंय. या बॅनरवर देवा भाऊ लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळणार असल्याचा आशय पाहायला मिळतोय. या बॅनरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचाही फोटो असला तरी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो बॅनरवर टाळण्यात आलाय. त्यामुळे बॅनरवरून महायुतीत ठिणगी पडण्याची आता शक्यता वर्तवली जाते.
राज्यामध्ये Ladki Bahin योजनेतून सध्या महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी बारामती मोरगाव रस्त्यावर फलक लावण्यात आलेला आहे. या फलकामध्ये देवाभाऊ लाडक्या बहिणीला 1500 रुपये अशा आशयाचा फलक या बारामती मोरगाव रस्त्यावर लावण्यात आलेला आहे. मात्र या फलकामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो वगळण्यात आलेला आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असे या ठिकाणी फोटो लावण्यात आलेले आहे. या योजनेचे ज्या ज्या ठिकाणी फलक लावण्यात आलेले होते या फलकामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे फोटो लावले नव्हते. त्यामुळे कुठेतरी भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर होता आणि ही नाराजी भाजप कार्यकर्त्यांनी सध्या आता या फलकाच्या माध्यमातून दाखवली आहे. त्यामुळे हा फलक येणाऱ्या जाणाऱ्याचे लक्ष वेधून घेत आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.